आणि चिन्मय
कासवाचं विराट पाटील.
आणि
नीरज, कधी बेस वाजवलेस नाही, उलटे जोडलेस हे बघ, उलट जोडलेला आहेस.
अरे बरोबर ना, त्या साईडनं वाजून मी ना.
एक तास वाजवला बोल, एक तास.
आणि खावाला वाहन.
पेडांचा पाचवीचा पेड पेडांचा जा जा जा.
हॅलो, बोल.
याच्याशी कॉन्टॅक्ट करा, BSNL तो काय असेल तर तो बघून.
Vlog आता चालू राहतील.
आता
आता पहिला बर्थडे शो आहे, त्याच्यानंतर नारली पौर्णिमेचा आहे, त्याच्यानंतर 2 दिवस आम्ही पाळीला जाणार आहोत.
नंतर नारली पौर्णिमा. नमस्कार, तर आपल्या या नवीन व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत. तर आज आलेला आपल्याला अचानक कॉल वाजवण्याचा, त्यामुळे अचानक व्लॉग करतोय. बाकीच्यांना कसे हळदीचे, लग्नाचे असे असे कॉल येतात, आम्हाला आलेला आहे तो म्हणजे पाचवीचा कॉल
कैसा लगा मेरा मजाक?
आणि तो वाजवण्यासाठी चाललोय आम्ही. आत्ता वाजले संध्याकाळचे 6:30, तर आता निघतोय आम्ही. पाचवी वाजवायची आहे, पहिल्यांदाच करतोय व्लॉग हा. आधी वाजवलेले पण कधी व्लॉग नव्हता केला, आज बोलू करून टाकतो एक. तर आज चांद्रयान 3 पण गेलेला आहे चंद्रावर. तर चला आता आम्ही चाललो वाजवायला, तर भेटू आता शिरवलीला जाऊन. चला,
तू किती दिवस भरलं गणपती होतं?
काय अवस्था, अरे चला किती वाजता बोलवलाय.
माझं किती
एक महिना आला ना.
हे बघा रूम मध्ये बरेच दिवसातून आलेलो आहोत.
42 दिवस हा गेला हा महिना
मग आता किती तुला पेमेंट किती पडेल?
एवढंच सामान घेऊन जायचं आहे. काय काय बेस, ड्रम आणि थाप ढोल.
24.
येऊन अर्धा तास झाला इथे, पाहू शकता. बघा 6:30ला निघालेलो. हे बघा अजून कशात काय नाही. हा बघा गाड्या घेऊन फिरते. अरे काय किती वाजता बोलवलंय मला, बोलते 6 वाजता ये इथं.
आला.
काय आला. हे बघा काय काय थापडोल, बेस आणि ड्रम एवढाच न्यायचा आहे फक्त.
अंड्यान बाजा होतो आता.
छत्रपती शिवाजी महाराज.
गिफ्ट कधी भेटली?
आम्हाला कुठे भेटलेली ती? सोलापूरला भेटलेला आहे. ताशा वगैरे कोणाला पाहिजे असेल तर सांगा. बघा 1, तो 2, इथं 3, 4, 5 आणि हा इथं आतमध्ये पॅकिंग मध्ये 6वा आणि 7वा.
हा बघ, 6, 7वा आणि 8वा वरती खोललाय.
तो बघा 2 आठवा खोललाय काय. 8 ताशे आहेत. कोणाला पाहिजे असेल भाड्या बिड्यानी तर सांगा. सगळ्या प्रकारचे ताशे आहेत. हा कसला?
स्टीलचा,
स्टीलचा, पितळेचा, चिकोटी आणि हा कसला?
तांबा पित्तळची कोटी, हा जर्मनचा,
जर्मनचा.
अनारकली
हे वर्ष.
हा बघा याच्या मुळे लेट झाला.
जर्मन अनारकली.
अरे काय वाट लावली शेवट, अर्धा तास थांबलो इथं.
ए चले, त्या निरेला आवाज दे.
मुन्नाला घातला रागमध्ये.
मुन्न्यात बोललाय मला लॉग मध्ये घे एकदा.
हा काका.
चला ए नीरज घे सामान दे.
हो हो.
चला.
अरे बाबा चल, किती टाइम तिथं बोंब मारत असेल हो.
ए तिने बस चल त्याच्या गाडीवर.
गाव बंदी.
अरे बाबा काय काय दिला हो या?
30 घेशील मांडीवर आणि वाजवशील?
या बघ काय
30 वाजवशील मांडीवर?
काय तो किती किलोचा आहे?
30
नाही नाही तो आपला आज घे, 10 घे.
10 प्लस आहे. चालू नाही हो केला बरं.
काय हे काय काय दिलं जरा दाखव आमच्या गाडीवर काय काय दिलेलं आहे. काय काय इकडून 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 इकडून
कासवाचे विराट पाटील.
हे बघा, ही इकडे पाठीमाग ड्रम आहे, ही बेस जोडी
कारण
करणार
करणा आहे,
आणि स्टँड.
स्टँड आहे.
स्टँड आणि चिन्मय
कासवाचे विराट पाटील.
आणि चिन्मय.
चला आता आम्ही निघतोय, तुम्ही यानंतर तुम्हाला तिकडे उतरताना दाखवतो.
तिने येताना भेटतील ना 200-200.
A few moments later.
यांनी काही जास्त आणलेलं नाही. एक पाटी ड्रम आहे, कीबोर्ड आहे आणि मशीन, बस सगळं आमच्या गाडीवर दिलेलं आहे. नीरज तोंड लपवते आता.
हॅलो.
नीरज असं आहे नाही, बरोबर नाही हो.
हा नाही दा, आता मी काय ते मच्छीकडे बसलेत ना तिथं आहे, तर खाली येऊ.
आता इथं आलोय पण आम्हाला माहिती नाही कुठं जायचं आहे.
मला पण नाही माहित.
त्या टपरीवर.
फोन केलाय, थांब फोन केलाय.
हा चालेल, येतो येतो.
आता आलोय बोडणीमध्ये आम्ही, बोडणी Koliwada. हा हे बघा काळोख आहे त्यामुळे काय नीट दिसत नाही.
काळू काय आता दिसणार, लाईट आले बघ.
हो आता दिसतोय बघ. चला बघा चिन्मय आधीच आलेला आहे इथं, आधीच पोचलेला आहे. कुठं चिन्मय? नक्की काय?
हा राईटला बोलला तो, इकडे इकडे
चला कुठं आहे प्रतीश?
इकडे जाऊ सर.
इथं वाजवत आहे ना? ओके मध्ये चला तर इथं जोडाजोड करून घेऊया आपण. इथं दुष्काळात 13वा महिना. इथं आदल्या आदल्या स्टँड तुटलेला आहे, म्हणजे घरी तुटलेला, त्याला माहिती नव्हता आणि इथं घेऊन आलाय तुटलेला स्टँड. काय वाटतं आता याच्यावर तुला?
हा कसा फिरवतो
तुला याच्यावर काय वाटतंय प्रतीश?
काय नाही, जरा मी जॉईन कर ना कसं बस.
आता काय करशील तू? इथं काय करू शकत नाही. ते बघ, ते बघ कसं जॉईन करशील, गळ्यात घालायला लागेल तुला.
हा पण नाही आहे त्याचा.
नट चिन्मयला नट भेटलाय.
अरे कोचिंग टाकून वाजवू.
काय केलास पण? अरे तुटलाय.
हा नट घे ना, जुगाड कर.
ए नट टाक, नट टाक दे इथं. हा घे नट घे, हा नट घे. हा बघ, अरे नट पण तुटलेलाच आहे. हा बघ नट पण तुटलेलाच.
हे बघ बोर्ड. रुको जरा, सबर करो, बोला धक्का बुक्की नहीं करने.
झटपट जुगाड यासाठी प्रतीश खास प्रसिद्ध आहे झटपट जुगाडासाठी. तो बघा अंगाशी आलेली गोष्ट कशी निस्तरायची ही फक्त प्रतिशला समजते बघा.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
माझ्या लय अंगाशी आले रा.
अशा त्याने खूप विस्तारलेलं आहे अंगाशी आलेला.
खूप खूप त्याने निस्तरलेले आहेत, त्यामुळे त्याला माहिती आहे. इकडे चिन्मयची जोडाजोड चालू आहे. मशीन जोडलीस ना? मशीन जोडलेली आहे, तर करणं लावून घेतोय. आणि इकडे बघा जुगाडवर जुगाड,
हा वरती.
एक नंबर हा काम, एक नंबर आवडला आपल्याला. आणि त्याला आता नीरज साथ देताना, अशा गोष्टीत नीरज त्याची साथ देतो नेहमी.
हो खूपच प्रत्येक गोष्टी
नीरज त्याचा साथीदार आहे असा काय जुगाड करण्यासाठी, लंगोटी यार त्याचा.
लंगोटी.
जुगाडवर जुगाड हा बघा, मशीनवर बोंगा.
हो ना.
जुगाड से भरा दिन है.
आज का जुगाड से भरा दिन है.
हो आज चंद्रयान लँड झालाय ना.
हा चंद्रयान लँड झालाय आज
भारताने तिसरा जुगाड केला.
तिसरा. आणि आपला कितवा जुगाड चालू आहे? दोन तर झालेले. आणि इकडे नीरज आज बेस वाजवणार आहे, आमचा ताशा वादक आज बेसवर आलेला आहे.
अरे कोणताच बारीकसाच मिस कॉल येऊन गेला.
काय बारीकसा मिस कॉल.
बारीकसा ते दिसत पण नाही की मिस कॉल
थांबा आता मी पण जोडून घेतो आणि नंतर भेटतो. अबो कुठला तू? नाव सांग तुझं. नाव काय तुझा?
मितेश विद्येश्वर कोहली.
आणि तुझा काय? एवढा पलतस का इकडे या. हा डेअरिंग बाज आहे, दाखव एकदा कसा.
काय.
नीरज कधी बेस वाजवलेस नाही, उलटे जोडलेस हे बघ, उलट जोडलेला आहेस.
अरे हे टाकले आहेत. अरे बरोबर ना, त्या साईडनं वाजून नेऊ ना.
अरे पण उलटा आहेस ना बाबा, कधी वाजवलास बेस?
पडलं ना तिकडे घे.
काय नाही मग बघतो कोण असला तर घेऊन जमिनीवर
अरे उलट कर फक्त ये असं पण
अरे नीरज कधी बेस वाजवलास का? हे काय केलास?
अरे इथं या साईडला लाल झालं तो
अरे काय म्हणून कधीतरी बेस वाजवतो नीरज,
अरे हो इकडे ऑर्डर लावले रे.
असा पडलाय ना. सॉरी.
देखा आपने लापरवाही का नतीजा है।
अरे इकडे बोलणे
नाही त्या बघ आता पेंटिंग केलेले ते वाट लावशील त्यांची.
नाही लागलंच नाही पुढे, लागलंच नाही.
हा
हे बघ.
लागलंच नाही. नाही लाव नाही तर गावाला हे ना दुसरं गाव आता.
काय
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है।
वाट लावशील नाही ते मग बघ जा गेलेलो.
केदारनाथला गेलता.
कशाला तू फिरवतोस? हा बेस इकडे असतो वीजचा.
अरे काय नीरज कधी शिकणार तू?
चला आलास वाजवायला फुकटचा
आता
आता प्रतीश करणार आहे सर्व, तोपर्यंत मी जोडून घेतो. नीरज हे काय केलास हे बघा, चावी तोडली.
राहू दे चल तुझे वाजव.
नीरज म्हणून बेस वाजवतो. चला आता आम्ही वाजवायला सुरुवात करतोय. किती नंबर बँक आहे?
आता आमचा वाजून झालेला आहे. आता बघू वाजवायला लागतं की नाही. हे बघा, जवळजवळ किती तास वाजवला, 1 तास वाजवलेला आहे. फुल अवस्था बेकार. आणि मग अशी एक पोरगा करणा घेऊनच पडला खाली.
करना घेऊनच पडला खाली. आता बघूया वाजवायला लागतंय काय. हे बघा, हे बघा नीरजनी काय केलंय नवीन.
केस नवल पण जमत होती.
आताच आपण बघितले व्लॉग मध्ये, आताच पेंट केलेले ते. महिना नसेल झाला,
जेवण आहे का?
महिना नसेल झाला. काय केलं ते?
मला काय बोलायचं माहित आहे, ह्याच्या पुढे बोलतो बेसवाला बोलतो घेऊन ये बोलतो.
काय? हा. ए बाबू काय वाजवत आहे काय?
नाही.
काय बोलले बंद?
टाईट करताना तुला इकडचा करत आहे ना, तिकडे जाऊन करत तू इकडे
काय बोलले? वाजवत आहे काय? बंद करा सांगितलं.
वाचवायचं आहे.
किती वाजवता अजून?
माहिती ना मला.
विचारून येता, विचारून. अरे एक तास वाजवला बोल, एक तास.
आणि खावाला वाहन.
पेढ्यांचा पाचवीचा पेढ, पेढ्यांचा जा जा जा.
हॅलो बोल के
आता आम्हाला पाचवीचे पेढे घेऊन येणार आहे, बघूया आणतोय काय. आता सांगितलंय तर खरा. हे थंडा पण आण.
बहुत तेज हो रहा है।
मावशीने थंडा आणलाय आम्हाला. बघू आता कसं. प्रतीश काय जेवायचं काय नाही जेवायचा? आम्ही शिरवलीच बघतो आता कसं काय. वाजवते थोडा वाजवते. आता थंडा पितो आणि भेटतो नंतर. पाचवीचा पेढा आणि गुलाबजाम. ते आणि काय घेतलं ज्या एवढा सगळा तुला एवढा?
गुलाबजामुन आहे.
हा?
पेढा आणि गुलाबजामुनचा आहे.
काय आहे? काय आहे परत काय आहे? काय आहे?
गुलाबजामुन पेढा.
काय आहे?
गुलाबजामुन आणि पेढा.
गुलाबजामुन आणि पेढा. चला आता खातो आणि वाजवतो जरासा आणि निघतो इथून. चला फायनली आमचा पॅकअप झालेला आहे.
बेसचा स्टँड तुटला.
5 मिनिटं 5 मिनिटं करून जवळजवळ 1.5 तास वाजवायला लागलाय, म्हणजे एक्स्ट्रा अर्धा तास वाजवायला लागला आम्हाला. आणि आता आम्ही निघतोय. चला राधाकृष्ण.
ती खुर्ची घ्यावाची काय
आपलीच आहे ना,
बरी आहे बसती तिथं.
नवीनच आहे ती बघ. आता चाललो आम्ही घरी. हे बघा सर्व पॅकअप केला. आता ड्रम दिलाय माझी, तर मग फक्त कीबोर्ड होता हा बघा. आणि इकडे कॉन्सेट आहे, ड्रम आहे आणि मशीन आहे.
गाडी घेऊन
हे घे धर, ड्रम नाही सॉरी थापडोल आहे.
गाडी घेऊन पटकन.
आणि इकडे अहो माझी गाडी इथेच आहे, माझी गाडी इथेच आहे.
कीबोर्ड काढ, कीबोर्ड गाडी करते.
आणि आता कुठे जायचं थेट घरी?
इथं पोतीला.
चीटिंग करता है तू, चीटिंग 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 करता है तू.
हा बघा काय आहे, जायचा.
थांब थांब.
चला आता आम्ही निघतोय.
पुन्हा एकदा कासवाच्या विरोधात पाठीवर.
<laughs> चला निघतोय आता आम्ही, let's go. आणि आता आम्ही थांबलो रेवसच्या ATM मध्ये आणि प्रतीश आता सगळ्यांना पार्टी देणार आहे. ATM मधून पैसे काढायला नीरज चाललाय.
बँक बॅलन्स फक्त आणि फक्त 400 रुपये,
1400 आहेत ते काढ.
बँक बॅलन्स किती?
फक्त आणि फक्त 400 रुपये.
फक्त 400 जाईल.
यही नहीं, अभी और सुनिए.
हाशिवऱ्याला 500च्या खाली ती निघत नाही म्हणून रेवस.
400 रुपये काढायला आलाय खास फक्त.
अरे त्याच्यानं 1100 रुपये भरलं तर काय होईल?
काय होईल, काय होईल सांग.
समजने वाला इशारा काफी होता है.
ऐसे तो नहीं होता है.
वेलेला बरं आहे, माझ्या मदतीला हात असतो सगळीकडं, टोटल कामाला माझ्या.
वेलेला काय, वेलेला काय बोल नाही रे, तो काय ती म्हण काय तुझी वेलेला काय
हात बरा आहे माणूस, वेलेला काठीचा हात हा.
काय दाखवतोयस?
400 आहेत ते सगळं आम्हाला माहिती आहे.
400 काय 4000 दाखवतोय.
आई शेती निघलं मेसेज आला, निघलं निघलं मेसेज आला.
आले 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 ते बघ, आले ते बघा पैसे 400 रुपये आलेले आहेत.
ही अरे हा मोबाईलचा कॅमेरा तरी बंद असेल.
जल्लोष बघा पोरांचा. चला आता सगळ्यांना 100-100 देणार आहे तो. या इकडे घेऊन या.
मला जीपेला पाठव बोल.
आता सगळ्यांना 100-100 ना.
राहू दे तुझ्याकडे, मला जीपेला पाठव.
अरे अटकला.
A few moments later.
So guys, तर आत्ताच आम्ही पोचलेलो ते म्हणजे शिरवलीला आपल्या रूमजवळ. हे बघा, तर सर्व सामान ठेवतोय. चौघच गेलेलो, बाकीच्यांना राग नको यायला. सर्वजण आपले लॉग बघतात. नीरज काय बोलशील त्यांना सांग जरा.
अरे काय नाही रे, मी आज पहिल्यांदा बेसवाला घेतला आणि पहिलीच चावी तोडली, पहिलीच चावी तोडली.
आणि तोडला सर्व. हा, चावी तोडली, उलटे बेस लावले. प्रतीश काय बोलशील याच्याबद्दल?
पुढल्या
चावी आहेत पण कसं वेळेला तो
वेळे
वेळेला केला आणि
विद्वानगिरीच करतो रे, पण कसा वेळेला माझे सांगितलं ना मला तुम्हाला.
हो. नीरज चाललास?
नीरज हागायला येतेस का बरोबर वॉशरूमला?
क्या क्या बोला तूने? नहीं, पहले क्या बोला? चल चल चलो जाके इलाज कराओ अपना.
ताशे तुम्हाला मगाशी दाखवलेतच, कोणाला पाहिजे असतील भाड्याने या सीझनला तर सांगा. किती भाडा सांग जरा.
भाडा नाही, फक्त काय घेऊन जा, पाना फुटलं तर भरून द्या.
नाही पण भाडा आता वर्षभर पाहिजे असेल तर कसं काय? आपले लॉक जाम जाम बँजोवाले बघतात तर त्यांच्यासाठी.
नाही, वर्षभर नको, त्यांचा त्याचा या नाही ना, हे कागदीपत्री नावावर नाही ना होय.
हा असं आहे काय?
अरे एखाद्या असा वाजून लागला की घेऊन जा. काल रात्रीला फोन केला होता रे ते.
हा असा दिलदार माणूस पाहिजे.
मी दाखवते ते चावी कुठे आहे,
हा बघा, पाहू शकताय तुम्ही BSNL landline हा विकायचा आहे, जर कोणाला पाहिजे असेल.
नंबर देतो सांग डिस्क्रिप्शन मध्ये.
डिस्क्रिप्शनमध्ये कशाला, प्रतीश माहिती आहे, सर्वांनाच माहिती आहे, तर ह्याला कॉन्टॅक्ट करा. आपल्या सर्व व्हिडिओ त्याच्या डिस्क्रिप्शनमध्ये नंबर असतात. आणि हा चिन्मय, हा बघा दोन मालिक इथे बसलेले आहेत.
नाही नाही, याच्याशी कॉन्टॅक्ट करा, BSNL तो काय असेल तर तो बघून घे.
हे कीबोर्ड कुठं आहे?
हा बघा.
कीबोर्ड कीबोर्ड
सो गाईज आता बसलो आहे बघा रूममध्ये, एकदम मस्त गादी विधी आहे, झोपा बिपायची सोय एकदम. म्हणजे कोण आला एक गादी काय असा का हा कप्पा का उडवलास?
तुम्हाला वन साइड उशी, मला डोकं खाली ठेवायला लागतं ना, त्याच्यामुळे मी असा क्रॉस झोपतो.
अरे ते बघ, ते बघ स्टेपलरच्या पिना किती आहेत त्या. हे बघ इंडियन जुगाड, हा जुगाडच जुगाड आहे.
पुन्हा एकदा इंडियन जुगाड.
सो गाईज आत्ताच आलेलो आहे. तर आज आपला चांद्रयान पण पोचलेला आहे चंद्रावर.
अरे तो मोबाईल तरी कोणता आहे, ते कसला झूम झाला आहे तो मोबाईल तरी कोणता आहे, ते कसला झूम झाला आहे.
काय काय बोलतेस? आता एक स्टेटसला व्हिडिओ बघितले आणि तो सांगते पूर्ण चंद्र झूम झालेला आहे, पण ते ॲनिमेटेड आहे.
ठीक आहे, थोडीशी खिडकी तिथं.
सो गाईज चला, आजचा हा छोटासा मोठासा किती झाला असेल लॉग, आपल्याला ते लहान पोरांनी पण मदत केली थोडी व्हिडिओ काढायला. आता काय माहीत कशी काढले, बघू नंतर जाऊन. सो चला आता भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.
नेक्स्ट परवा येईल बड्डेचा, बड्डेचा करू.
हा बड्डेचा ओके, आता बड्डेचा करू.
हा
तसे आपले इथं पेंडिंग लॉग जाम आहेत.
आता आपल्या 8 आठवड्यात व्लॉग आता चालू राहतील.
हा आता हा नंतर नारली पौर्णिमा
आता पहिला बड्डे शो आहे, त्याच्यानंतर नारली पौर्णिमेचा आहे, त्याच्यानंतर 2 दिवस आम्ही पाळीला जाणार आहोत पाळत.
आम्ही जाणार आहोत 1-2 सप्टेंबर. आपला पहिला लॉग केलेला आहे, एकदम पहिला, तुम्ही जाऊन बघू शकता. काहीतरी दुसरा लॉग आहे तो, म्हणजे पहिला नारली पौर्णिमेचाच केलेला आणि दुसरा तिकडचा पालीचा. तर यंदा सुद्धा जाणार आहोत. तर काय बोलशील प्रतीश अजून काय?
नाही यंदा मला ड्रायव्हर ठेवलाय पिकअपवर ते.
पिकअपवर ड्रायव्हर आहे, म्हणजे प्रतीश यंदा वाजवायला नाही आहे, ड्रायव्हर आहे.
हा नाही वाजवायला आहे मी, फक्त चालणार नाही जास्त करून, कारण माझा पाटलीचा प्रॉब्लेम आहे, मणकाचा प्रॉब्लेम आहे.
वाजवायला आहेस? अच्छा अच्छा ओके. काय कसला प्रॉब्लेम आहे? मनकाचा प्रॉब्लेम. सो गाईज चला आता भेटू आपण नेक्स्ट व्लॉग मध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.